नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जे पी नड्डा यांच्यानंतर भाजपा नवा अध्यक्ष कोण? भारतीय जनता पक्षाला याच आठवड्यात नवा अध्यक्ष मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षाच्या स्थापना दिनापूर्वीच अध्यक्ष जाहीर करण्यावर भाजपचा भर आहे. संघटनात्मक नाव नोंदणी पूर्ण झाल्यानं अध्यक्षांचं नाव जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदासाठी विनोद तावडे, धर्मेंद्र प्रधान, पुरंदेश्वरी आणि भूपेंद्र यादव यांची नावं आघाडीवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान गेल्या वर्षभरापासून भाजपच्या नव्या अध्यक्षपदासाठी प्रक्रिया ही सुरू असून संघटनात्मक नाव नोंदणीसह पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील पूर्ण झाल्याची माहिती मिळते. अशातच सहा एप्रिल रोजी भाजपचा स्थापना दिवस असून त्यापूर्वी भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी नाव जाहीर केलं जाण्याची शक्यता आहे. तीन राज्यांमधील निवडणुकीतील विजयामुळे उत्साहित झालेल्या भाजपनं आता जे पी नड्डा यांचा उत्तराधिकारी म्हणून नवीन पक्षाध्यक्षाचा शोध नव्यानं सुरू केलाय. भाजप अध्यक्षांचा कार्यकाळ तीन वर्षाचा असतो, परंतु जे पी नड्डा दोन हजार एकोणीस पासून या पदावर आहेत, पण आता नवा अध्यक्ष नेमण्यात येण्याची चर्चा होताना दिसतीये.